तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपल्या घरच्या शेतातील ऊस शहाऐंशी डबल झिरो बत्तीस. लागण करून सात महिने झाले आहेत. चला ऊस बघूया कसा आहे तो.
तर मित्रांनो, ही बघा ऊस आपल्या आपल्या शेतातला ऊस आहे. आता एक पंधरा वीस पंधरा वीस कांड्यावरती ऊस आहे. जरा बाहेरून जरा लहान आहे हा. आणि हा आपला ऊस आहे बघा मित्रांनो. याला तीन डोस झालेले आहेत, दोन दोन महिन्याला तीन डोस. आता सातवा महिना चालू आहे ऊसाला. चला आपण संपूर्ण ऊस बघूया खालीपर्यंत. इकडे मित्रांनो आपल्या भैयाचा कांदा आहे. हा हा मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा कसा ऊस आहे. अजून एक दोन ते तीन महिन्यात ऊस जातो मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये. तोपर्यंत एक बावीस पंचवीस बावीस पंचवीस का कांड्यावरती ऊस येतो मित्रांनो. हा दोनशे पासष्ट ऊस आहे मित्रांनो. हा जरा लहान आहे, खोडवा आहे हा ऊस. हे बघा आपला प्लॉट, एक एकराचा प्लॉट आहे शहाऐंशी डबल झिरो बत्तीसचा. हा सेपरेट प्लॉट आहे. दोनशे पासष्ट हा ऊस आहे. तिथं विहीर आहे आपल्या शेतातले. एकदम मस्त वातावरण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बागायत आहे आपलं शेत, त्याच्यामुळे जरा बऱ्यापैकी ऊस आलेला आहे. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण ऊसाची संपूर्ण माहिती दिली जाईल. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.